आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. श्रीगोंदा शहरातील संत शेख मोहम्मद महाराज मंदिर परिसरामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शेतकरी मेळाव्याचं आयोजन केलं गेलं. या मेळाव्यात सिंचन व्यवस्थापन, शेतीमालाला हमीभाव, नवे तंत्रज्ञान, शासनाच्या योजना यावर सविस्तर चर्चा झाली आहे. सिंचन प्रकल्पांना गती देण्याचं आश्वासन देत शेतकऱ्यांनी ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादनात वाढ साधावी. शेतमालाला हमीभाव मिळण्यासाठी शासन कटिबद्ध आहे. तसेच सिस्पे आणि इन्फिनिटी प्रकरणी शेतकऱ्यांनी बोगस कंपन्यांपासून सावध राहावं. मंदिर विकासासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल, असंही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय.
सर्वांच्या साक्षीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर आणि शेख मोहम्मद महाराजांना अभिवादन करतो. ती सलोखा पण राहिला पाहिजे. जाती जातीमध्ये, धर्मा धर्मामध्ये तेढ निर्माण करून कुणाचंही भलं होत नाही, हे जगाने पाहिलेलं आहे. थोडा वेळ तुम्हाला ते बरं वाटेल. भावनिक कोण करण्याचा मुद्दा पुढे येईल, भावनिकतेने प्रश्न सुटत नसतात. त्याची श्रद्धा जरूर असली पाहिजे. आत्ता किंवा आमचं सरकार, आम्ही त्याच्यापासून बाजूला गेलेलो नाही. आम्ही योग्य वेळ आल्यानंतर ते देणार आहे. परंतु हे देत असताना तुम्ही जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत घेतलेलं कर्जाचं व्याज तर द्यायचंच नाही, मुद्दल तरी देत चला. कारण उद्याच्याला आम्ही काय करणार आहे की लागोपाठ दोन वर्ष किंवा जे काही ठरेल आमचं, हे भरणाऱ्या शेतकऱ्याची कर्जमाफी, मग तुम्ही अडचणीत या. कारण ऐका ऐका, वेळेत परतफेड करणारा आमच्यावर चिडायला लागलाय. ते म्हणला, दादा ही कुठली पद्धत हो तुमची, जे कर्ज थकवतात त्यांचं माफ आणि आम्ही वेळेत भरतो म्हणजे आम्ही मूर्ख. आता कुठंतरी कुकडीला पाच धरणं झाली म्हणून श्रीगोंद्याला काही पाणी आलं, पण तिथं कुणाचे तरी जमीन जुमला, घरं दारं, शेतीवाडी सगळे गेलं पाण्यात. त्यांचं पाण्यात गेलं तेव्हा तुम्हाला पाणी मिळतंय. याचा विचार कुठंतरी केला पाहिजे. ज्याचं जळतं ना त्याला कळतं, ही गोष्ट लक्षात ठेवा. मागणी करायला फार सोपं जातं, बोगदा काढा, भोगपाडा. राष्ट्रीय एकात्मतेचं महान प्रतीक श्रीगोंद्याचं ग्रामदैवत सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिराचा जीर्णोद्धार आपण करू. आपण अनेक ठिकाणी जीर्णोद्धार करतोय, तुम्ही काळजी करू नका. परंतु तुमचं इथलं कुणी मिटवायचं? मी अहो, आत्ता चादर चढवायला आत गेलो तर ही गर्दी मलाच आतमध्ये येऊन दिला. आणि मग चादर चढवली आणि ते एकाने काढूनच घेतली. आणि म्हणलं काय रे, म्हणलं नाही नाही, ते ते त्यांनी त्यांनी तुम्हाला दिली. अरे म्हणलं का रे, याला बारामतीला कुणाचा आवाज होत नाही, तू का असं करतोय? म्हणलं मी चादर चढवली, मी नियमाने केलेलं आहे, मी सगळ्यांचा मान सन्मान ठेवतोय, आम्ही सगळ्यांच्यावर श्रद्धा आमची आहे. आणि हे काय करतात? हे आत्ता तिथं झालं तासा दोन तासापूर्वी. हे असलं वागणं बरं नव्हं. मग मी उद्या इन्स्पेक्टरला सांगेन, माझ्या इथं मी चढवलेली चादर याने काढली, घे त्याला आतमध्ये. कसं काय वाटेल त्याला? तुम्ही विचारांची लढाई विचारांनी करा ना. त्यामुळं जर एखाद्याने जास्त ज्ञान संपादन केलं तर त्याच्याकडनं समजून घ्यायला वाईट काय वाटायचं आहे? आपण शेवटी समाजाच्या करता काम करतो. त्याच्यामुळे इथं पण तुम्ही जर इथले सगळे त्यांच्यात एकोपा केला, ते जे काही कोडबाजी झाली, काय काय झालंय ते सगळं संपवलं तर मी त्यात मदत करायला तयार आहे.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन दत्तात्रय पानसरे यांनी केलं, तर सर्वांचे आभार बाळासाहेब नाहटा यांनी मानले.
वाजंत्रीला वाजंत्री वाजवणाऱ्यांना सगळ्यांना विनंती, आता वाजंत्री थांबा.
Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Dadasaheb Awati नगरसेवक आणि अनिल महाराज आणि सगळेच आवटेवाडीचे आलेले सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती.
Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.